नमस्कार, शानदार न्यूज ब्रेकिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रात्री घरफोडी करणारे अट्टल चोरट्यांना इचलकरंजी शहापूर पोलिसांनी ठोकल्या बेड्या. दहा ग्रॅम सोन्याचे दागिने, मोबाईल हँडसेट असा ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. पाहूया सविस्तर बातमीपत्र. रात्री घरफोड्या करण्याचे प्रमाण इचलकरंजी परिसरात वाढल्याने शहापूर पोलिसांनी व शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत असताना शोध पथकातील अंमलदार आसिफ कलायगार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपी आकाश राजेंद्र देशिंगे, वयवर्षे एकवीस, राहणार धनगर गल्ली शहापूर आणि अतिक नजीर कुरेशी, राहणार शहापूर चावडीजवळ शहापूर या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता प्रथमतः त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन खाक्या दाखवली असता त्यांनी चार नोव्हेंबर रोजी रात्री दहा ते दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आठ वाजण्याच्या दरम्यान महात्मा फुले सोसायटी येथे घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर ते या दोघांच्या मुसक्या शहापूर पोलिसांनी आवळल्या आहेत. त्यांच्याकडून दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, आठ हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात गुन्हेशोध पथकास यश आले आहे. यातील पोलीस रेकॉर्डवरील आरोपी आकाश देशिंगे याच्यावर यापूर्वी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे एक घरफोडीचा गुन्हा दाखल असल्याचे उघड झाले आहे. पुढील तपास police head constable Sajid Korne करीत असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हेशोध पथकातील अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावाळे, आयुब गडकरी, शशिकांत ढोणे, साजिद कोरणे यांनी केली आहे.